Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की किल्लेदार वकिलांसोबत पार्थ आता बसलेला असतो. तेवढ्यातच किल्लेदार वकिलांचा फोन वाजतो. तर त्यांच्या फोनवर काव्याचा फोन आलेला असतो आणि काव्याने आता डिसिजन घेतलेला असतो तो म्हणजे आता का पार्थपासून वेगळं होण्याचा, आणि त्यामुळेच आता त्याने कॉल केलेला असतो. आणि काव्या जी आहे ती आता कॉल करून सांगू लागते की मला ना डिवोर्स हवा आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला आहे. त्याच वेळेला ती ओरडून ओरडून म्हणत असते की मला आता या नात्यात अडकून नाही राहायचं आहे, मी माझा निर्धार केलेला आहे आणि तोच सांगायला मी तुम्हाला फोन करत आहे, असं देखील ती आता म्हणू लागते. ज्या वेळेला आता हे सगळं काही ती म्हणू लागते तेव्हा ते वकील म्हणत असतात की तुम्ही तर मला सकाळी कॉल करून सांगितलं की तुम्हाला हा डिवोर्स घ्यायचा नाही आहे, मग आता तुम्ही हा डिवोर्स कसं काय घेताय, असा प्रश्न ते किल्लेदार वकील आता करू लागतात. त्याच वेळेला आता ते जेव्हा असं सगळं काही म्हणतात तेव्हा मात्र काव्या म्हणते की तेव्हा माझा निर्णय वेगळा होता, पण आता माझा निर्णय वेगळा झालेला आहे. काही झालं तरीसुद्धा मला या नात्यात आता अडकून नाही राहायचं आहे, मला वेगळं व्हायचं आहे, असं ती स्पष्टपणे सांगते. आणि त्याच वेळेला आता ती पत्ता लिहून घ्यायला सांगत असते आणि ते पत्ता लिहून घेत असतानाच पार्थला सांगत असतात की जरा लिहून घ्याल ना. तर पार्थ आता तो पत्ता लिहून घेतो आणि पार्थ जेव्हा पत्ता लिहून घेतो तेव्हा पार्थच्याच लक्षात येतं की हा तर जी काव्या राहते तिच्या आईच्या घरचा पत्ता आहे, म्हणजे काव्याला माझ्यासोबत राहायचं नाही आहे तर काव्याला वेगळं व्हायचं आहे, म्हणूनच काव्याने हे सगळं केलेलं आहे का? आता काव्याला हे सगळं विचारावं का, असे अनेक विचार त्याच्या मनात येत असतात. कारण तो आता पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो. त्याला कळतच नसतं की त्या सगळ्या प्रसंगात तो काय करेल, कारण त्याने जीवापाड प्रेम या काव्यावर केलेलं असतं आणि आज तीच काव्या त्याला पाठ फिरवून चाललेली असते. आणि जेव्हा ते वकील फोन ठेवल्यानंतर काव्याबद्दल सांगू लागतात तेव्हा मात्र खूप मोठा धक्का पार्थला बसतो आणि कन्फर्म होतं हा डिवोर्स जो आहे तो काव्याच घेत आहे आणि म्हणूनच तो आता टेन्शनमध्ये आलेला असतो. तो विचार करतो की जर काव्याला माझ्यापासून वेगळं व्हायचं असेल तर मीच तिच्यापासून वेगळं झालेलं बरं. तर इकडे आता जे गुरुजी आलेले असतात त्यांच्याबरोबर नंदिनी बसलेली असते. तर नंदिनी त्या गुरुजींना सगळे प्रश्न विचारत असते. तर गुरुजी सांगत असतात की तू या नात्यातून मोकळी हो, त्याशिवाय तुला काहीच मिळणार नाही. या नात्यातून जेव्हा तू मोकळी होशील ना तेव्हा सगळं काही व्यवस्थित होईल. तर आता नंदिनीला गुरुजींनी सांगितले म्हटल्यावर त्या गोष्टीचा नंदिनी जी आहे ते विचार करते आणि नंदिनी ठरवते की ते म्हणतायत त्या पद्धतीने मला या सगळ्यातून मोकळं व्हायला हवं, मला या सगळ्यात अडकून बसायला नको, कारण काही झालं तरीसुद्धा जीवाला मला मोकळं केलं तरच मी त्याला त्याच्या मनाप्रमाणे वागायची मुभा देऊ शकते. इतके दिवस तिने जे काही केलं म्हणजे सगळ्यांची मनं जुळवली, सगळ्यांचा विचार केला, तेच आता आपल्याबाबत करायचं आहे म्हटल्यावर तिला मात्र खूप जास्त जड जात असतं. तर इकडे जीवा रूममध्ये बसलेला असताना मिथुन काका तिथे आलेले असतात आणि जीवाला समजवत असतात. मिथुन काका जीवाला सांगत असतात की तू या सगळ्या गोष्टीतून बाहेर पड, मी तुला किती वेळा सांगितलंय पण तू ऐकायलाच तयार नाहीयेस, असं का करतोयस मला खरंच कळत नाहीये. त्याच वेळेला आता जीवा जो आहे तो म्हणत असतो की मी काव्याला आजच लेटर पाठवले. मिथुन काका आता अजूनच भडकतात आणि म्हणत असतात की काव्याला लेटर वगैरे पाठवायची काय गरज आहे, म्हणजे तू पहिले पाडे पंचावन्न हाच खेळ खेळतोयस. तुला मी किती वेळा म्हटले की या सगळ्यातना बाहेर पड, पण नाही, तू अजूनच या सगळ्यात गुरफटून चाललेला आहेस, या सगळ्याचं तुला काहीच कळत नाही आहे का, असा प्रश्न देखील आता ते करू लागतात आणि ते आता जीवावर खूप जास्त भडकलेले असतात. जीवाला म्हणत असतात तू खूप मोठा गुन्हा करतोयस, दोघींना फसवतोयस, एक काहीतरी निर्णय घे, तुला कोणासोबत राहायचं आहे, नंदिनीसोबत का काव्यासोबत? कारण बिचारी नंदिनी तुझ्यासाठी काय काय म्हणून नाही करते, सगळ्या गोष्टी ती तुझ्यासाठी सॅक्रिफाईस करते, पण तू तू जो आहे तो अजूनही दोघींनाही घेऊन बसलेला आहे. मनात फक्त कोणाला तरी एकीला ठेव, मनात आणि डोक्यात भलतीच कोणतरी आणून वेगळे विचार करू नकोस. तुझं जे काही चाललेलं आहे ना जीवा, ते आताच्या आता थांबव. तर जीवा म्हणत असतो की मी तरी काय करू, मी काव्याला लेटर यासाठी लिहिले की आमचं नातं कुठेही पुढे जाऊ शकत नाही, ते इथेच संपलेलं आहे आणि मला नंदिनीसोबत मी जे काही वागलो त्याचा पश्चाताप तर होतोय, कारण मी नंदिनीसोबत आता हल्ली जे काही दिवस वागलो आहे ते मला खूप जास्त त्रासदायक वाटतंय. मी तिला खूप काही बोललोय आणि त्यामुळे आता ती माझ्याशी नातंसुद्धा जोडत नाही आहे, माझ्याशी बोलतसुद्धा नाही, याचा मला किती त्रास होतोय हे माझं मला माहिती आहे. त्यावर मिथुन काका त्याला समजावतात आणि म्हणतात की तुला इतकं कळतंय ना, मग तू या सगळ्यातून मागे का हटतोय? मला हीच गोष्ट कळत नाही आहे, तू यातून काहीतरी मार्ग का काढत नाहीयेस? मला असं वाटतंय की तू हे सगळं सोडून द्यावंस आणि फक्त नंदिनीचा विचार करावा. मागच्या वेळेला जेव्हा पोलीस घरात आले होते तेव्हा तू काय म्हणाला होता छाती ठोकपणे की ही माझी बायको आहे, ही माझी बायको असं काही करणार नाही असं वगैरे तू जे काही बोलला होतास ते कुठे गेलं सगळं? एक नवरा म्हणून बायकोच्या पाठीशी उभा राहिला होता, मग तो कुठे गेला? मला एवढंच माहिती आहे की तू नंदिनीसोबत व्यवस्थित संसार करावा आणि काव्याचा विषय मनातून काढून टाकावा. तर जीवा म्हणत असतो की काव्याचा विषय काढून टाकण्याचाच प्रयत्न करतोय, म्हणूनच तर तिला मी लेटर पाठवलं आहे. काय आहे ना की काव्या दुसऱ्या कोणत्या घरात लग्न करून गेली असती ना तर मला इतका त्रास झाला नसता जितका आज होतोय, पण आज मी खूप जास्त त्रास सहन करतोय. ती याच घरात आहे आणि त्याचसोबत ती माझ्या भावासोबतच संसार करते, पण तो सुद्धा ती व्यवस्थित करत नाहीये, त्यामध्येच ती गुंतून बसलेली आहे. याचाच मला जास्त राग आलेला आहे. मला कळत नाही आहे की या सगळ्या सिच्युएशनमध्ये मी काय करू.
त्यावर मिथुन काका जीवाला समजवतात आणि जीवाला म्हणत असतात की या सगळ्यात ना तू बाहेर पडू शकतोस, पण तू स्वतः बाहेर पडत नाही आहेस, म्हणूनच तू या सगळ्यात अडकून बसलेला आहेस. तू विचार कर आणि लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घे, असं देखील आता ते सांगू लागतात. तर इथे काव्या दार उघडते तर किल्लेदार वकील आलेले असतात. किल्लेदार वकिलांना ती सांगत असते की या आत या, आणि जेव्हा ती पुन्हा दार लावायला जाणार तर तेवढ्यातच पार्थसुद्धा त्यांच्या मागोमाग आलेला असतो. पार्थला तिथे बघून काव्याला तर चारशे चाळीस वॉल्टचा झटकाच बसतो. काव्या विचार करते की मी तर किल्लेदार वकिलांना बोलवलं होतं, मग पार्थ कसे आले? त्याच वेळेला आता किल्लेदार वकील आणि पार्थ तिथेच उभे असतात. तर काव्याला इतका मोठा झटका बसलेला असतो की काव्या त्यांच्याकडे एकटक पाहत राहते. त्याच वेळेला आता काव्या त्याच्याकडे पाहत असते तर पार्थसुद्धा काव्याकडे पाहत असतो. काव्याला आता कळत नसतं की या सगळ्या सिच्युएशनमध्ये काय बोलावं. काव्याला आता ते वकील नाव विचारतात तर काव्या नाव सांगत नाही, शांतपणे उभी असते. तर इकडे नंदिनीला कळत नसतं की आता या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा. मात्र गुरुजींनी सांगितलेलं असतं की या सगळ्यातून तू मोकळी हो, त्यामुळे आता नंदिनी लगेच तिकडनं उठून जाते. तर आता इकडे मालिनी येऊन बसते आणि मालिनी जेव्हा तिथे येते तेव्हा गुरुजी मालिनीला विचारतात की सगळं ठीक तर आहे ना? मालिनी म्हणत असते की हो, पण मालिनीच्या मनातला विचार हा गुरुजींना कळलेला असतो. तुझ्या मनात जे काही विचार चाललेले आहेत ते मला कळत आहेत, पण त्या विचारांचा गोंधळसुद्धा लवकरच सुटेल, तू तर काळजी करू नकोस. आताच्या वेळेला जो काही विचार करत आहेस ना त्यामध्ये पार्थचा जरा देखील विचार करत नाहीयेस हे मला स्पष्ट दिसते. तर त्यावर आता मालिनी म्हणत असते की पार्थचं सगळं काही ठीक चाललंय हे मला माहिती आहे, परंतु आता पार्थच्या आयुष्यात देखील मोठं वादळ येणार आहे किंवा येऊ घातलं आहे असंही समज किंवा आलंही असेल, म्हणून पार्थकडे सुद्धा लक्ष दे असं देखील आता गुरुजी सांगतात. पार्थच्याबद्दल सुद्धा आता गुरुजींनी भाकीत केल्यामुळे खूप जास्त टेन्शन जे आहे ते आता आलेलं असतं ते म्हणजे मालिनीला. मालिनी जी आहे ती टेन्शनमध्ये येते आणि मालिनी विचार करते की बापरे, या सगळ्या गोष्टी खरंच अशा असू शकतात का? ती पार्थबद्दल विचारत असते नेमकं कोणतं संकट येणार आहे काही मला सांगू शकता का? पण गुरुजी म्हणतात की नेहमी मी भाकीत करतो, जे काही घडणार आहे त्याबद्दल सांगतो, पण काय आहे ते नेमकं मी सांगू शकत नाही. मी तुला सांगितलं आहे त्यामुळे तू पार्थकडे विशेषतः लक्ष दे असं देखील गुरुजी आता मालिनीला सांगतात. गुरुजींचं हे वाक्य ऐकून मालिनीला तर खूप जास्त टेन्शन येतं. ते विचारच करत राहते की आता काय करावं. तर इकडे मात्र वकिलांनी नाव विचारलेलं असतं काव्याला. काव्या काही सांगू शकत नसते. तर आता काव्या त्या वकिलांना त्यांचं नाव विचारते. तर वकील म्हणतात की मी किल्लेदार आहे, मी तुम्हाला म्हटलं नाही का? त्याच वेळेला आता वकिलांच्या लक्षात येतं, ते आता विचार करतात की ह्यांना मी जेव्हा ह्यांची फाईल पाहिली होती तेव्हा मी ह्यांना विचारलं होतं की तुमच्या नवऱ्याचं नाव काय आहे, म्हणजेच त्यांनी फक्त काव्या देशमुख असं टाकलं होतं, नवऱ्याचं नाव टाकलं नव्हतं. तिथेच आता ती समजून जाते की पार्थ देशमुख जे आहेत ते आता म्हणजे आता हा जो माणूस बाहेर उभा आहे हाच हिचा नवरा आहे. तर असाच आता काव्या विचार करते. त्याच वेळेला आता काव्या आणि त्यासोबत पार्थचं हे नातं बघून त्यांना समजून गेलेलं असतं की ह्या दोघा नवरा बायकोंना आता काय बोलायचं असेल. त्याच वेळेला आता काव्या म्हणत असते की आता मला डिवोर्स घ्यायचा नाही आहे, माझा निर्णय बदलला आहे, आपण नंतर कधीतरी भेटूया, आता मीटिंग कॅन्सल असं देखील ती आता त्या वकिलांना बोलत असते.
त्यावर ते वकील काव्याला म्हणत असतात की मॅडम तुम्ही मला अर्जंटमध्ये बोलवून घेतलं, या सरांनीसुद्धा मला आणून सोडलं इथे. खरं तर पार्थ सर तुमचे मनापासून आभार, मला तुम्ही इथपर्यंत ड्रॉप केलं, पण आता या मॅडमच मीटिंग कॅन्सल करतायत, काय झालं आहे नेमकं मॅडम? त्याच वेळेला आता काव्या म्हणत असते की नाही, माझा निर्णय झालेला आहे, मला आता सध्या तरी काहीच बोलायचं नाही आहे. जर माझा निर्णय बदलला तर मी नक्कीच तुमच्या ऑफिसमध्ये येईल तुमच्यासोबत मीटिंग करायला, पण आता ही मीटिंग नाही होऊ शकत असं ती स्पष्टपणे त्याला सांगते. आणि त्यानंतर आता ते वकील जे आहे ते तिकडनं निघून जातात. तर पार्थ मात्र तिथेच उभा असतो. पार्थ आता तिथे उभा असताना काव्या ही पार्थला आतमध्ये यायला सांगते. पार्थ तर आतमध्ये येतो आणि काव्या आता पार्थला विचारत असते की तुम्हाला काही हवं आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की हो, मला माझ्या फिलिंग्स हव्या आहेत. त्याच वेळेला काव्या पार्थकडे पाहत राहते. तर काव्याला पार्थ म्हणत असतो की काल मी जे काही तुम्हाला पेस्ट्री आणली होती, जो गोडवा होता त्यातलं त्यातलं फिलिंग हवं आहे, त्याचसोबत मी तुम्हाच्या तुमच्यासोबत वडाला सात फेऱ्या मारल्या होत्या, तुम्हाला मी नवरा म्हणून मान्य नव्हतो तरीसुद्धा मी तुमच्यासोबत त्या सात फेऱ्या मारल्या, ते जे काही फिलिंग होतं ते, त्याचसोबत तुम्हा तुम्ही एकदा कडुलिंबाची पानं खाल्ली होती आणि तुम्हाला मी तेव्हा श्रीखंड आणून दिलं होतं त्यावेळेची फिलिंग, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही मला देऊ शकणार आहात का? या गोष्टी दे देणार असाल तर मला सांगा. असं देखील आता पार्थ जो आहे तो काव्याला बोलू लागतो. आणि जेव्हा पार्थ या सगळ्या गोष्टी काव्याला बोलतो तेव्हा मात्र काव्या निशब्द झालेली असते. तिला काय बोलावं आणि काय नाही समजत नाही, कारण पार्थने सुद्धा आता ती त्याच्याकडे तिच्याकडे त्याच्या फिलिंग्स मागितलेल्या असतात आणि त्यामुळे बिचारी जी आहे ती पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. तिला पार्थच्या या शब्दांमुळे पुढे काय बोलावं कळत नाही. मात्र तिने आता जो काही निर्णय घेतलेला असतो तो तर बदली केलेला असतो, म्हणजेच तिने आता जो काही डिवोर्सचा निर्णय घेतलेला असतो तो तरी सध्याला तिने पुढे ढकललेला असतो. त्यामुळे ती आता पार्थच्या बोलण्याचा विचार करत असते. पार्थ मात्र आता खूप जास्त टेन्शनमध्ये असतो, कारण त्याच्या जीवाला खूप जास्त लागलेलं असतं. तो इतका मनापासून काव्यावर प्रेम करत असतो, त्याला असं वाटत असतं की काव्यासुद्धा हळूहळू का होईना आपल्याला ॲक्सेप्ट करेल. पण आता काव्याने जो काही निर्णय घेतलेला असतो तो त्याच्यासमोर असतो. एवढं सगळं करूनसुद्धा काव्या जर आपल्याला सोडायचा विचार करत असेल तर नक्कीच आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे याचासुद्धा आता पार्थ विचार करू लागतो. आणि त्यामुळेच तो आता काव्याला या सगळ्याचा जाब विचारत असतो. पण काव्याकडे एकाही प्रश्नाची उत्तरं नसतात की तिला वेगळं का व्हायचं आहे पार्थपासून. म्हणूनच ती आता अबोला धरते, ती काहीच बोलत नाही. मात्र पार्थला त्याच्या प्रश्नांची उत्तरं हवी असतात. तर इथे मात्र नंदिनी जी आहे ती रूममध्ये असते. नंदिनीला सुद्धा आता गुरुजींनी सांगितलेलं असतं की हे नातं संपवायचं, म्हणूनच आता नंदिनी जी आहे ती सगळं काही जोरजोरात आपटून टाकते. आणि त्याच वेळेला आता जेव्हा सगळं काही ती बर्बाद करत असते तेव्हा ती म्हणत असते की माझ्याच आयुष्यात हे सगळं वाढून ठेवलं होतं का, पण नाही, मी आता शांत बसणार नाही, मी या सगळ्यातून ह्यांना मोकळं करणार. आणि असं बोलून जे काही कपडे असतात सोफ्यावर ते सगळे काही ती विस्कटून टाकते आणि खूप जास्त ती आता रडत असते. तिला तिच्या वेदना ज्या आहेत त्या सहन होत नसतात. तर इकडे मात्र पार्थ हा काव्याला म्हणत असतो की माझ्यामुळे तुम्हाला जर इतका त्रास होत असेल ना तर इथून पुढे मी तुमच्यापासून चार हात लांबच राहीन. मला वाटलं होतं की माझ्यामुळे तुम तुमच्या अभ्यासात तुमच्या माझ याच्यामध्ये मदत होईल, पण जर तसं होत नसेल तर सॉरी, माझ्याकडनं चूक झाली, पण इथून पुढे मी तुम्हाला काहीच बोलणार नाही. तसं तुम्हाला करायचं असेल तसं तुम्ही करू शकता, असं देखील पार्थ आता काव्याला म्हणतो. त्यामुळे काव्या काहीच बोलू शकत नाही, तर पार्थ आता तिकडनं निघून जातो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.